आंबेगाव तालुक्यात पश्चिम पट्ट्यातील चिखली इष्टेवाडी येथे शेळ्यांच्या कळपावर वाघाचा हल्ला झाला आहे आणि या वाघाच्या हल्ल्यात एक शेळी मृत्युमुखी पडल्याची माहिती समजली आहे. वाघाचा मोर्चा आदिवासी भागामध्ये शिरल्याने येथील नागरिकांचा मुख्य व्यवसाय पशुपालन, शेती असून आदिवासी शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. उषा ठाकसेन लांगी यांची शेळी वाघाच्या हल्ल्यात ठार झाली अशी माहिती समता विभाग चिखलीच्या प्रमुख हौसाबाई बांगर यांनी दिली.
महिला बचत गट, मी गणराज बचत गटातली सभासद असून मी शेळ्या चारायला 18 तारखेला रानात गेले होते. आमच्या शेतातच नेले होते शेळ्या चारायला शिवालदरा म्हणून. माझ्यासमोर जे वाघाने झेप टाकली आणि माझ्या शेळीला पकडली. मग मी घाबरून घरी आले शेळ्या घेऊन आणि सगळ्या लोकांना सांगितलं.